काही बोलतील?
बाबा, तुम्ही हे काय काम करताय?
अरे बाबा, हे रु- अं, बीजारोपण करतोय. कारण आता बघा, हे रामफळ आहे. हे बघा, पहिले आंब्याचे फळं मी आंब्याच्या कोया टाकल्या पन्नास एक. हे बघा, हे बघतोय रामफळ. हा, हे रामफळाचे बिया आहेत. आता हे बीजारोपण करतोय मी. काय?
हा.
एक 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 एक. आणि हे हे बीजे आहेत ना, हे उगल्यावर नंतर त्यांना शिफ्ट करेल मी. एक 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 असं करेल. आता हे एक साथ उगतील. हा, याच्यात थोडं गावठी, हे बघ, हे खत टाकलं ना, हा,
हा.
गोबर खत टाकलं ना, त्याला ताकद मिळेल आणि झालं. हे रामफळ हे झाड, रामफळाचं झाड खूप दुर्मिळ असतं आणि ते आपण हे लावलेलं आहे. पहिले अगोदर पण लावलेले आहेत, मी गावावरून बिया आणल्या होत्या. आणि आता बघा, ते हे दिसतंय इथं, हे अं, दगड आहे ना, हे जे आहे, हे बघा, आंब्याचे आजच मी बीजारोपण केलंय. परत अं, आपले जे हे बदामचं झाड असतात, हे सावलीवाले, हे केले. आणि अशा प्रकारे बघा, हे सर्व मी आता ताकदीने काम करतोय, कारण हे एक महिना बीजारोपण झालं म्हणजे ते उगतील आणि आपल्याला मस्त ते दिसतील. बघा, हे आंब्याचे झाड बघा कसे मस्त दिसत आहेत. अनेक झाड आहेत. तर धन्यवाद. असेच व्हिडिओ हे आले म्हणजे व्हायरल करा मित्रांनो, की जेणेकरून या निसर्गाला साथ मिळेल आणि हा निसर्ग आपल्याला चांगलं स्वास्थ्य देईल. धन्यवाद.